नमस्कार. आजच्या राजकीय घडामोडीतील सर्वात मोठी आणि सर्वात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल आता खऱ्या अर्थाने वाजणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने युद्धपातळीवर तयारी पूर्ण केली असून पुढील आठवड्यातच निवडणुकीची अधिकृत घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. पहिल्या टप्प्याचे वेळापत्रक. या पहिल्या टप्प्यातील मतदान डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात पार पडणार आहे. निश्चित तारखा काय असू शकतात? सहा डिसेंबर रोजी वजा निवडणुकीची प्रतीक्षित घोषणा. आठ डिसेंबरला वजा नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी उत्साहाचे मतदान. नऊ डिसेंबरला वजा लोकशाहीचा आधार असलेल्या पंचायत समित्यांचे मतदान आणि डिसेंबर अकरा रोजी वजा या संपूर्ण लोकशाही प्रक्रियेची निकाल घोषणा आणि मतमोजणी होईल अशी विश्वसनीय माहिती समोर येत आहे. या निवडणुकांमध्ये केवळ काही संस्था नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा सहभाग आहे. एकूण वजा तेवीस महानगरपालिकांच्या भविष्याचा निर्णय, दोनशे पंचेचाळीस नगर परिषद, ब्याऐंशी नगरपंचायत, बत्तीस जिल्हा परिषदांचे भवितव्य आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांचा यामध्ये समावेश आहे. हा आहे लोकशाहीचा महाविस्तार. आयोगाची सज्जता आणि निर्देश, प्युरिटी ऑफ the roles. यादरम्यान निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष ठेवण्यासाठी आयोगाने विशेष खबरदारी घेतली आहे. मतदार याद्यांतील दुबार नावे तपासण्याचे सक्त आदेश देण्यात आले आहेत. स्थानिक निवडणुकांमध्ये कोणतीही चूक होऊ नये म्हणून वजा जिल्हाधिकारी आणि आयुक्तांना विशेष दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्यातील राजकीय वातावरण या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा शिगेला पोहोचण्याची शक्यता आहे. मतदारांनो, आपले कर्तव्य बजावण्यासाठी तयार राहा, कारण स्थानिक निवडणुकांचा जाहीरनामा कधीही वाजू शकतो. दोन, तुमच्या एका मताची ताकद, तुमच्या गावाच्या, तुमच्या शहराच्या विकासासाठी.